नमस्कार, Nagar Sangharsh न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. निंबळक येथे सुरू असलेला cricket चा महासंग्राम हा आता संपलेला आहे. अ, फायनल मॅचमध्ये जर का आपण पाहिलं तर प- पायनियर विरुद्ध निंबळक या अ, दोन संघामध्ये सामना झाला होता. यामध्ये अ, पायनियर संघाने विजय मिळवला. त्याचबरोबर जर का आपण पाहिलं तर या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी पद्मश्री पोपटराव पवार हे आले होते. त्यांचा पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल निंबळक ग्रामस्थांच्या वतीने भव्य असा नागरी सत्कार देखील करण्यात आला. यावेळी अ, ग्राउंडमध्ये या ग्राउंडमध्ये ही एक्केचाळीसवी टुर्नामेंट होती, ही एक्केचाळीसवी ट्रॉफी भरवण्यात आली होती. आणि जर का आपण पाहिलं तर या अ, ट्रॉफीचा इतिहास हा अतिशय मोठा आहे. पोपटराव पवार यांनी या ग्राउंडवरती ते सुद्धा खेळलेले असल्याची आठवण करून दिली. त्याचबरोबर हे ग्राउंड जे ग्रीन हिल अ, म्हणून या ग्राउंडला संबोधलं जातं आहे, या ग्राउंडचा विकास झाला पाहिजे आणि ग्रामस्थ जे आहेत, ग्रामपंचायत जे आहे त्यांनी या ग्राउंडविषयी एक आराखडा तयार करावा आणि तो आराखडा जो आहे तो आराखडा घेऊन तुम्ही माझ्याकडे या, मी स्वतः तुमच्यासोबत क्रीडा मंत्रालय जो मंत्रालयाकडे जाऊ आपण आणि त्या ठिकाणून या ग्राउंडसाठी मोठा निधी आणू, असं त्यांनी आश्वासन काल दिलं. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
कैलासवासी संजय लामखडे आणि कैलासवासी विलास लामखडे यांच्या स्मरणार्थ दोस्ती कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ ट्रस्टने भव्य अशी cricket स्पर्धा निंबळक येथील ग्रीन हिल स्टेडियमवर आयोजित केली होती. चार नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर दरम्यान या ठिकाणी cricket चा महासंग्राम cricket शौकीनांना अनुभवायला मिळाला. एकूण चोवीस संघांनी या महासंग्रामात सहभाग नोंदवला होता. ग्रामीण आणि शहरी अशा दोन गटात संघ विभागले होते. नगर येथील पायनियर विरुद्ध निंबळक क्रीडा मंडळ या संघात अंतिम सामना झाला. या सामन्यापूर्वी नगर जिल्ह्याचे भूषण पद्मश्री पोपटराव पवार यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल निंबळक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला.
पायोनियर विरुद्ध निंबळक क्रीडा मंडळ या संघात झालेल्या अंतिम सामन्यात पायोनियर संघाने उत्तम खेळ करत सामना एक हाती जिंकला. पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, माधवराव लामखडे यांच्या हस्ते विजेत्या आणि उपविजेत्या संघास ट्रॉफी आणि रोख रकमेचा धनादेश देण्यात आला. विजेत्या पायोनियर संघास ट्रॉफी आणि एक्कावन्न हजार रुपये आणि उपविजेत्या निंबळक क्रीडा मंडळास ट्रॉफी आणि रोख एक्केचाळीस हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. तसेच तृतीय आणि चतुर्थ संघासही ट्रॉफी आणि रोख बक्षीस देण्यात आले. या व्यतिरिक्त मॅन ऑफ the match, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, मॅन ऑफ the series, शिस्तबद्ध संघ यांना सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. पद्मश्री पोपटराव पवार यांनी या स्पर्धेचे कौतुक केले. सलग एक्केचाळीस वर्षे ही स्पर्धा चालू असून ही महाराष्ट्रातील एकमेव cricket स्पर्धा असेल जी एक्केचाळीस वर्ष एकाच मैदानावर होत आहे, ज्या स्पर्धेत मी देखील खेळलो आहे. या मैदानाचा विकास होणे गरजेचे असून ग्रामपंचायतीने कागदपत्रांची पूर्तता लवकरात लवकर करावी. मी स्वतः क्रीडा मंत्र्यांना भेटून या स्टेडियमला मोठा निधी मिळवून देईल. आपल्याजवळ पुढील स्पर्धेसाठी एक वर्षाचा कालावधी आहे. आपण सर्वच जण या स्टेडियमसाठी कामाला लागू. पुढील वर्षी या ठिकाणी क्रीडा मंत्र्यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करू, असा शब्द पद्मश्री पोपटराव पवार यांनी खेळाडूंना आणि ग्रामस्थांना दिला.
cricket टुर्नामेंटची सुरुवात केली त्या दिवसापासूनचा मी साक्षीदार आहे. तर त्यावेळेस मी पण क्रीडांगणावर होतो आणि आज चाळीसावी ही स्पर्धा आपण आज पूर्ण केलेली आहे. यासाठी ज्यांचं मोलाचं योगदान लाभलेलं आहे ते आमचे गेल्या तीस वर्षापासूनचे बत्तीस वर्षापासूनचे मित्र, बरोबर सरपंच, नंतर पंचायत समिती सदस्य आम्ही बरोबर झालो. मी थोडासा थांबलो, नंतर ते जिल्हा परिषदेत करतच राहिले काम. ते माधवरावजी लामखेडे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण हे काही खेळाडूंचा पेशन्स सुद्धा खूप महत्वाचा असतो. तर आता बक्षीस सर्वांना घ्यायचं आहे, त्यामुळं फारसं न लांबवता खरं माधवरावजींना मी मनापासून धन्यवाद देईन की ज्यावेळेस त्यांनी या गावात चाळीस वर्षापूर्वी सुरुवात केली त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं पाठबळ क्रीडांगण आणि त्या संघांना त्याचा खर्च कोणी करत नव्हतं, पण अखंडपणे चाळीस वर्ष ते काम ते करत आलेले आहेत आणि सुरुवात करून द्यायचे.
पण याची सगळी अंमलबजावणी स्वर्गीय संजय लामखडे हे सरपंच झाल्यानंतर हे सगळं पाहिजे. मुलांमध्ये जाणं, फिरणं, पाहणं, सगळं नियोजन पूर्ण वेळ करणं. एकदा उद्घाटन झालं की सगळी जबाबदारी संजू घ्यायची. दुर्दैवाने अतिशय कमी आयुष्यमान संजूला मिळालं आणि त्यानंतर पुढे ही जबाबदारी विलासरावजींनी तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच प्रयत्नाने माधवरावने एकदा सुरुवात करून दिली की निंबळकची त्यांची सगळी टीम कामाला लागायची आणि विलासराव नाना ते सगळं पाहायचे. पण दुर्दैवाने गेल्या वर्षी कोविडच्या या महामारीमध्ये नानांनाही आपल्यातून अचानक जे जाणं झालं, त्यामुळे खरं एक मोठा आधार जो आपल्या दोस्ती क्रीडा मंडळ आणि विशेष करून माधवरावजींचा होता तो नानांच्या रूपाने गेला. पण असं असतानाही कुठेही खंड पडू न देता या ठिकाणी अजयने आणि केतननी ही जबाबदारी तेवढ्याच ताकदीने आपल्या गावातील सगळ्या टीमला बरोबर घेऊन आज या चाळीसाव्या स्पर्धेपर्यंत आणून ठेवलेली आहे. खरं ज्या संघाने विजय मिळवला पायनियर, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण पाच षटकं मी पाहिले तर किती सुंदर चांगल्या पद्धतीने आपण ही मॅच अगदी सहज जिंकली. कुठे दहा षटकाचा सामना पाच षटकामध्ये तुम्ही जिंकला आणि एवढं परफेक्ट टायमिंग होतं, सगळं होतं. त्यामुळे जे स्किल आम्ही अनुभव घेतला की ज्यावेळेस मी स्कूल डिस्ट्रिक्टला सिलेक्ट झालं, कारण नगरचं cricket तसं पुण्यानंतर या औरंगाबाद, नाशिक, बीड यांना अगदी झोपेतून उठून नगर हरवायचं. तर नगरचं cricket हे अति उच्च दर्जाचं होतं. तर नगरमध्ये मेजर गोविंद मिसाळ, आपल्याला कल्पना आहे की गवळ्याचा मुलगा ज्यांनी सुनील गावस्करांची पहिल्या चेंडूवर विजय ट्रॉफीला मुंबई विद्यापीठ आणि पुणे विद्यापीठाची मॅच चालू असताना पहिल्या चेंडूवर विकेट घेतली आणि त्यानंतर सेकंड इनिंगला दोनशे धावा सुनील गावस्करांनी मारल्या. पण सनी डेज ह्या त्यांच्या आत्मचरित्रामध्ये सुनील गावस्करांनी गोविंद मिसाळ यांचा आवर्जून उल्लेख केलेला आहे की माझ्या जीवनामध्ये पाहिलेला सर्वात उत्कृष्ट गोलंदाज. तर गोविंद मिसाळ यांचं लेफ्ट आर्म असायचे, सहज अगदी समोरच्याला कळत सुद्धा नसायचं कधी चेंडू बेस घेऊन जायचा इतका पाठवून. आणि दुसरं गोविंद मिसाळ आणि डेव्हिड रावडे हे एसटी संघाचे होते. ही दोन माणसं म्हणजे नगरचा तोफखाना होता. समोर चेंडू दिसत नसायचा आणि दोघंही अगदी आता एसटी संघाकडून डेव्हिड रावडे खेळायचे, तर अक्षरशः अनेक वेळा मी एसटी संघातून अनेक वेळा त्यांच्या मॅचेस खेळायला गेलो बाहेरच्या जिल्ह्यात, वेगळ्या ठिकाणी. आणि त्यामुळे खेळाडूंना आधार असायचा. चांगलं खेळलं तर एसटी मध्ये नोकरी मिळून जायची.
आणि मग साहजिकच एसटी मध्ये जायचं, नोकरी होईल आणि खेळही होईल, हे सगळं चित्र असायचं. असं असताना नगर जिल्ह्याचं स्कूल डिस्ट्रिक्ट म्हणा किंवा ओपनच्या डिस्ट्रिक्टला वन चेंज बॉलर म्हणून मला का बॉलिंग करायला मिळाली, कारण गोविंद मिसाळ आणि डेव्हिड रावळे झाले तर त्यानंतर वन चेंजला संधी मिळाली. त्यावेळी कुठल्याही सुविधा नाही, आम्ही केडगाववरून सायकलवर यायचो, घरच्यांना चुकवायचे, कॉलेजचे कपडे घालायचे, शाळेचे कपडे घालून खेळायला यायचे. cricket घातले का सुरू, आमचे मामा आहेत पलीकडे बसलेले, तर निंबळक आमचं हा जो मामांचंही गाव. आणि हे सगळं पाहिलं की त्यावेळेचं cricket ग्रामीण भागामध्ये तरी संधी नव्हती, गुपचूप लपून जायचे. मग आमचे पाहुणेच असे अजित जोकर, त्यांच्याकडे कपडे बदलायचे मग खेळायला जायचे, पुन्हा कपडे बदलून घरी. आणि आमचं वाडिया पार्क म्हणजे सगळं आरोग्य रेल्वेतच म्हणायचे. पहाटे आम्ही केडगावरून यायचो सहा वाजता वाडिया पार्कवर. नेटमध्ये एक तास बॉलिंग करायची, नंतर बॅटिंग करायची, घरी जाऊन कपडे घालून पुन्हा कॉलेज जायचं, कॉलेज करून पुन्हा केडगावला जायचं सायकलवर, आणि पुन्हा अडीच वाजता सगळं आवरून पुन्हा ग्राउंडवर यायचं निवास कॉमर्स कॉलेज. पुन्हा नेटमध्ये एक तास बॉलिंग, एक तास बॅटिंग करायची आणि सायंकाळी जिमखान्यात गप्पा मारत बसायचे. त्यावेळेस केसकर गाडे सर कबड्डी कुस्ती खेळायचे, बाळासाहेब हराळ वर्षभर मागं असायचे, रघुनाथ झेले त्यांचे थोडे मागं होते, आज निर्मल थोरात नॅशनल खेळलेले याचं खो खो. इतकी चांगली अगदी वेगळ्या आम्ही कॉलेज यायचे, पण इतकी मजा यायची. आता आमची सेमी फायनलची मॅच चालू होती सारडा कॉलेजच्या ग्राउंडवर. पायनियर हे खरं सुनील माळवदेनी यांनी सुरुवात केलेली आणि नगर इलेव्हन हा नगर डिस्ट्रिक्टच्या स्कूलची टीम होती. सगळे कोणी कॉन्व्हेंट, कोणी भाऊसाहेब खराबे, आम्ही रेसिडेन्शियल. आम्ही स्कूल डिस्ट्रिक्टला सिलेक्ट झालो एकत्र खेळल्यामुळे येऊन नगर इलेव्हन cricket क्लब स्थापन केलं आणि त्यातूनही सुरुवात केलेली होती. आणि मी तुला सांगतो, आज म्हणजे इतका भरोसा उभा आहे की पुरस्कार ज्यावेळेस गेला त्यानंतर दुसरा अख्खा दिवस सकाळी सहा वाजेपासून फोन अटेंड करत होते. किंवा महाराष्ट्रातून भारतभरातून फोन येत होते आणि विदेशातूनही फोन यायचे. त्यानंतर नऊ वाजेपासून दिल्लीमधले काही मंत्री मंत्री महोदयांकडे काही सत्कार ते करून सहा वाजता पुण्यात आलो परवा दिवशी. मग तिथे आल्यावर पुण्यातले सगळे अधिकारी, सगळे मंडळ रात्री बारा वाजे झोपायला आणि पुन्हा पुण्या मुक्काम केला. सकाळी उठलो सहा वाजता. काल सकाळी सहा वाजेपर्यंत कार्यक्रम उभा आहे मी, चालणं बोलणं, तर सायंकाळी एक वाजता संपलं.
म्हणजे सलग बारा घंटे मी चालत होतो, बोलत होतो, पण मी थकलो नाही. त्याला एकच कारण, मी ग्राउंडवरती होतो. खेळाने जे उत्तम आरोग्य लोकांनी एवढा पळतो, माझा पंधरा लाख किलोमीटर माझा किलोमीटर माझ्याकडे त्याचा प्रवास, मोटरसायकल पासून, कॉलेज पासून ती महाराष्ट्र शासनाची मोह आली गेली दहा वर्षाचा सरकारी खर्चाने करतोय राज्यभर, अगदी महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरही शासनाने पुण्यातलं निवासस्थान, गाडी, ड्रायव्हर दिलेला असल्यामुळं कार्यक्रमामध्ये करतोय. दीड वर्ष थांबलो. थोडस मुंबईवरून येताना मानेला झटका बसला होता आणि आजपर्यंत मला कुठे गोळी घ्यावा लागत नाही. कारण इतका क्रीडांगणावरचा अनुभव, आनंद लुटला. आणि खरं म्हणजे इतके चांगले फोन आल्यानंतर पहिला फोन मला दुबईवरून आला, शारजावरून, माझा मित्र सुनंदन लेले, जो भारतीय cricket संघाबरोबर आता जगभर फिरतो. तो आमचा ऑल इंडियाला जेव्हा आम्ही वेस्ट झोनला विनर झालो आणि चेन्नईला गेलो, दहा विद्यापीठ भारतभरातून, प्रत्येक झोनचे रनर विनर. त्यात आम्ही लीग मधून जिंकून नॉकआउटला आलो. त्यावेळी आम्ही पंजाब युनिव्हर्सिटीला हरवलं. त्यावेळी पंजाब विद्यापीठाचा कॅप्टन चेतन शर्मा होता, जो आज भारताच्या निवड समितीचे चेअरमन आहे. एक त्या मोठ्या आणि अगदी मोहम्मद अझरुद्दीन पासून अजय शर्मा, संजय शर्मा, एक मोठाले नाव, मनोज प्रभाकर त्यावेळी दिल्लीचा कॅप्टन होता. ज्यावेळी मला खेळायला मिळालं, म्हणजे मला तसं आता सिलेक्शन पुणे विद्यापीठ होणं म्हणजे खूप मोठे कॉम्पिटिशन. नाशिक, जळगाव, धुळे, नगर, पुणे ग्रामीण, पुणे यातून सोळाचा संघ, सोळातले चौदा पुण्यातले, चौदातले दहा रणजी ट्रॉफी प्लेअर ठरलेले आणि त्यात एखादा पाहुणा असायचा धुळे जळगाव करून आमच्यासारखा. पण एवढा कुठलीही आपल्याला सुविधा नसताना पुणेकरांना बाजूला सारून आपण जी एंट्री केली होती, त्यावेळेस मी युनिव्हर्सिटीतला हायेस्ट विकेट टेकर होतो. चार मॅच मध्ये माझे सोळा विकेट होते त्यावेळेस. आणि शंतनू सुगवेकर याचे मोठे नावं की आम्ही बरोबर. आता जो रियाज बागवान, त्याला आम्ही एकाच वेळेस सोडलो. रियाज चांगला मित्र, गेल्या आठवड्यातच एवढे सर आहेत, त्याचा मुलगा ओंकार इथं असेल, एका कामानिमित्त पुण्याला गेलो होतो. त्यावेळेस रियाज बागवानकडे खूप वेळा स्टेडियमवर गप्पा मारल्या आम्ही. आणि तिथं आपला ऋतू गायकवाड, काय नाव, ऋतुराज गायकवाड पण बसलेला होता. ते हे पाहायला मिळालं की अतिशय कुठली संधी नसणारे ग्रामीण भागातली मुलं पुरंदरवरून येतात. त्यावेळी ऋतुराजनी जे सांगितलं त्याची लाईफस्टाईल खेळणं, पण इतकी भयानक कॉम्पिटिशन आहे. मला रियाज बागवान एवढेच म्हणाले, पोपटरावजी पहा, आपल्यातला खूप चांगला प्लेअर आहे, आपल्याला कुठे वरती, कारण शेवटी लॉबिंग हा विषय असतो.
आणि जे आता केंद्रीय क्रीडा मंत्री आहेत, योगायोगाने ते मागच्या वेळेस मंत्रीच होते, चांगले मित्रही आहेत. किंवा आपले अमित शहा साहेब, त्यांचा मुलगा जय शहा एक चांगला मित्र आहे, तो आता भारताच्या cricket कंट्रोल बोर्डाचं हे सगळं सांभाळत असतो. या काही गोष्टी आहेत की असं वाटतं आपल्या ग्रामीण भागातली मुलं कशी पुढे जातील, त्यांना संधी कशी मिळेल हे पाहणं गरजेचं आहे. आणि संधी तेव्हाच मिळू शकते जेव्हा क्रीडांगण उपलब्ध असते. म्हणून निंबळक हे मला वाटतं जिल्ह्यामध्ये एका खेडेगावात एवढं मोठं क्रीडांगण, बहात्तर एकराचा एरिया कुठे नसतात. आपण यातला एक चांगलं हे करू, याला पहिल्याचा आधी मास्टर प्लॅन तयार करून, कारण जोपर्यंत आपण प्लॅन हातात नसतो काय होत नाही. पैसे देणारे खूप लोक आहेत. कुठूनही तुम्हाला माझ्यासारखा प्रॉब्लेम असला की एखादा कुठे आणून देईल, काय फारसा अवघड नाही. आणि तिथं जरा आता कालच पुरस्कार घेतल्यावर मला तटकरे मॅडमचा पहिला फोन आला की पोपटरावजी खूप खूप अभिनंदन तुमचं आणि आम्हाला रायगडला केव्हा वेळ देता. आता क्रीडा मंत्री असतील किंवा सचिव, आता राज्याचे क्रीडा सचिव आपले चांगले मित्रच आहेत, तर आपण याला कसं एक चांगलं डिझाईन करता येईल आणि याला उत्तम, कारण इतकं चांगलं लोकेशन आहे. म्हणजे आपण जर कांगडा याला हिमाचलला गेलो धर्मशाळेला, तर इतका आनंद, दोन चार कार्यक्रमात धर्मशाळेत गेलो आणि धर्मशाळेचं क्रीडांगण जर पाहिलं तर देशातलं कुठेतरी विदेशात आहेत का काय असं वाटतं. आणि तसं लोकेशन आपल्याकडे आहे. याचा अख्खा मास्टर प्लॅन आपण तयार करू. बरोबर बाउंड्री जरा मोठी कशी घेता येईल, मला वाटतं जरा कमी असेल बाउंड्री, त्याला वाढवता कशी येईल. आणि याचं जे अनसर्टन आहे, ज्या खालीवर आहे, तर अनसर्टनचा मी अनुभव घेतलेला आहे. तर माझा पुढचा एक दात तुटलेला आहे. सारदा कॉलेज मिळा कॉमर्स कॉलेजची सेमी फायनलची मॅच सिनेमा चालू होती इंटर कॉलेजची, आणि खेळताना मी पहिला तो सौंदनकर सारदाकडून खेळायचा, सुनील नावाचे कॅप्टन होता. सलग दोन बाउंड्री मारल्या, कारण माझं लेफ्ट साईड इतकी परफेक्ट होती. थोडा शॉट आला त्याला चार किंवा सहा जायचे आणि ओपनिंग किंवा वन डाऊन करायचे. दोन चौकार सरळ मारले आणि थोडं हसू आलं, तिसरा मारला तर खडा होता आणि मॅट मग उचलला, बॅट निघून गेली तोंडावर, त्यावेळी काय हेल्मेट बिल्मेट काय नाही. माझा समोरचा एक दात तुटला, चौदा टाके तोंडाला पडले. गांधी डॉक्टरांकडे जाऊन तिचे टाकले, थोडं थांबलं, हनुमान सारखं एवढं तोंड झालं आणि मला निरोप आला पुन्हा मी जिमखान्यात जाऊन आतमध्ये बसलो होतो निवास आला की आपले आठ आऊट झाले. पुन्हा उठून पॅड घातले आणि बॅटिंग केली आणि आमचा एकशे अठरा एकशे चौतीस ऑल आउट झाला, चाळीस षटकाची मॅच होती. आणि पुन्हा नंतर सुरू झालं, डॉक्टर म्हणले जर टीचर्स तिकडे तिकडे झालं तर कायमस्वरूपी तोंड विद्रूप होईल. असं असताना पुन्हा मी पहिल्या आठ ओव्हर टाकल्या आणि ती मॅच आम्ही जिंकली होती. आणि त्याच वर्षी मला युनिव्हर्सिटी खेळायला मिळालं. म्हणून एक आहे की जे स्पिरिट आज आहे माझ्यात ते फक्त ग्राउंडमध्ये आहे. आपल्याकडे खूप वेळ आहे, सहा महिन्याचे सगळं तयार करून घ्या. काय नाही, थोडे कटिंग करायचं जर केलं तर तुमचं साठ टक्के स्टेडियम तर रेडी. आणि या बाजूने थोडंसं वाढवलं की झालं एकदम सुंदर होईल. लाइटिंग डे नाईटचे मॅचेस आपण करू शकू. आणि आज महाराष्ट्रातून चौदा संघ बाहेरून आले खेळायला, खूप एवढे चौदा संघ बाहेरून येणं आणि पुढच्या वेळी माझ्या जरा आणखी गाठ आणि पैसे सोडा तुम्ही चाळीस एवढ्या बक्षिसात काय होतं का सांगा बरं? टुर्नामेंटचा खर्च सुद्धा निघत नाही. वडापाव वडापाव खाऊन आम्ही खेळलो आणि वडापाव काय ग्राउंडवर टिकू देत नाही, डायरेक्ट ग्राउंड चांगला लागतो. पुढच्या वेळी जर एक लाख रुपये करा. आणि उत्कृष्ट खेळाडू जो series man of the series असेल त्याचं काय ठरवायचं सांगा? पंचवीस हजार ते मी देत जाईल, बरोबर का? चालेल की पण त्यात ऑलराऊंड म्हणजे खेळातही झाला आणि त्यांचे गुण घ्या. ग्राउंडवर न भांडणारा, न वाद घालणारा पूर्ण. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मी जो विजयी संघ आहे पायोनियर त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. अशा प्रकारची प्रगती करा आणि पुढची संधी शोधा. आणि जे उपविजय ठरलेला निंबळकचा दोषी दोषीच ना क्लासिक, तर क्लासिकला शुभेच्छा देतो. का हरकत नसतं. परवाच भारतीय संघ ज्यावेळी पाकिस्तान बरोबर आणि न्यूझीलंड बरोबर हरला तो प्रसंगानंतर जिंकले दोन्ही मॅचेस पाहिजे पाहिल्या कारण तो शेवटी कुठला तरी तो दिवस एकाचा संघाचा असतो आणि कुठेतरी cricket मध्ये कमी जास्त असत आणि ते असं म्हणणं cricket चं महत्व आहे. म्हणून आपण त्या पद्धतीने खेळूया. आणि ज्या संघांना ज्या खेळाडूंना man of the match, man of the series, उत्तम गोलंदाज, उत्तम फलंदाज हे मिळाला असेल त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो.
आयोजित गेल्या चाळीस वर्षापासून कैलासवासी संजीव सर विलास सर्व ग्रामीण आणि शहरी भागातील या चोवीस संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. नानांनी सांगितल्याप्रमाणे.
बाळ बाळगुरुजींनी सांगितल्याप्रमाणे की कुठल्याही खेळाडू अन्याय होणार नाही याची दक्षता या कुस्ती cricket क्लब, विशेषतः त्यामध्ये अजयजी मगर असतील, अशोक कळसे असतील, आता या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आपल्या घरातलेच आहेत, नेहमीच आहेत. आता जवाहरराव कांडेकरनी सांगितल्याप्रमाणे की ह्याच मैदानावर पोपटराव खेळले, मी सुद्धा खेळलेलो आहे, संजू खेळायला आहे, विलास खेळायला आहे, किंवा जेणेकरून आपल्या या पूर्ण आयुष्यामध्ये खेळाने जी आपली शरीरदृष्टी जी योग्य राहते. आता पाहतो आपण शुगर असेल, बीपी असेल, इतर जे आजार आहेत, तर निश्चितप्रमाणे हे जे ग्राउंड आहे, आत्ताच मी पोपटरावांशी बोललो की आपल्या या गावामध्ये निंबळक परिसरामध्ये म्हणजे पोलीस भरतीचे काही युवक असतील, मिलिटरी भरतीचे काही युवक असतील, तर निश्चितप्रमाणे ठिकाणी जम्पिंग ट्रॅक म्हणा, पळण्याची शर्यती म्हणा, विविध प्रकारचे व्यायाम या मैदानावर होत असतात. दुसरा महत्वाचा मुद्दा की एम I D C परिसरामध्ये ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतील त्यांच्या ज्या टुर्नामेंट भरतात त्याही ह्या ग्राउंडवर भरतात. त्यांच्याकडनं नाममात्र असं ग्रामपंचायत अगदी त्यांना शंभर रुपयापासून हे ग्राउंड त्यांना उपलब्ध करून देतात. म्हणून निंबळक आणि परिसरातील जे cricket असेल, खो खो असेल, कबड्डी असेल किंवा कुस्ती आखाडा असेल, त्या विविध प्रकारचं आवड निर्माण करून देण्याचं काम आमचा परिवार हा गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून करतो, भविष्यातही करेल, अजय करण, केतन करण, की जेणेकरून आपल्या परिसरामध्ये आता मी गेल्या दहा बारा दिवसापूर्वी आपण होतात आपल्या तालुक्याचे नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार माननीय nileshlanke, आम्ही एका नेपकीच्या कार्यक्रमात नानासाहेब डोंगरेंचा एक कार्यक्रम त्या ठिकाणी होता आणि त्या कार्यक्रमामध्ये विशेष करून की आपल्या या नगर तालुक्याच्या दृष्टीने आपण कुस्त्याचं मोठं मैदान त्या ठिकाणी घेणार आहोत. आपले पोपटराव शिंदे असतील, वसंत पवार असतील, आपले कारले पैलवान शास्त्री असतील, की सारोळ्याची जी मंडळी असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्या जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेर अशा आपण प्रमुख शंभर कुस्त्याचं आयोजन त्या ठिकाणी आपण संजू असेल किंवा विलास असेल, त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्या ठिकाणी आपण एक मैदान आपण आयोजन करणार आहे.
आपल्याला बक्षीस जे अन्न दाते जे लाभलेले आहेत त्यांचं प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो. पहिलं बक्षीस एकावन्न हजार सचिन गवारे यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. एक्केचाळीस हजार दुसरं बक्षीस केतन शेठ आणि सुरेंद्र लोढा यांचं पण मनापासून मी धन्यवाद देतो. तर एकतीस हजार दादा साठे, साई बेकर्स, प्रशांत सिनारे आणि कौरेश्वर यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. दुसरं बक्षीस सोमनाथ कांबळे आणि परस्कर यांचं पण खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. या आपल्या टुर्नामेंटसाठी ग्राउंडसाठी खूप असे मेहनत करणारे अशोक कळशे व मगर यांचं पण मनापासून मी आभार व्यक्त करतो. आमच्या निंबळक ग्रामपंचायतच्या वतीने पोपटराव साहेबांना पुढील कार्यकाळात खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडा रसिकांना सर्वप्रथम मी माझा आदरणीय सन्मान व्यक्त करतो. आजच्या मी क्रीडा ग्रामस्थांचे, निंबळक ग्रामस्थांचे सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो की चाळीस वर्षांपासून त्यांनी हा क्रिकेट प्रवास चालू ठेवलेला आहे. कारण आम्ही प्रयत्न केला होता मॅच चालू ठेवण्याचा, पण आमच्याकडनं खंडित झालेला आहे. पण आपण चाळीस वर्षापासून चालू म्हणजे फार मोठी बाब आहे, कारण त्यावेळेस आमचा जन्मही नव्हता तेव्हापासून हे cricket चालू आहे. आणि सर्व या ठिकाणी ज्याप्रमाणे आयोजन करतात, नवीन खेळाडूंना आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि ही स्पर्धा अशीच चालू राहावी अशी मी आशा व्यक्त करतो.
झाली आणि या टुर्नामेंटमध्ये सर्व नियोजन जे जे असेल, अंपायर असेल, सर्व नियोजन चांगलं झालेलं आहे. तर अशी टुर्नामेंट पुढे तुम्ही चालू ठेवावी अशी विनंती करतो आणि पायनर cricket संघाकडून गौरव पुरस्कार भेटलेला सर्वांना हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी निंबळक गावचे उपसरपंच बाळासाहेब कोतकर, माजी क्रीडा अधिकारी अजय पवार, सचिन गवारे, अजय लामखडे, केतन लामखडे, डॉक्टर प्रशांत सिनारे, बाबासाहेब सोनावणे, घनश्याम म्हस्के, सोमनाथ खांदवे, छबुराव कांडेकर, नाना दिवटे, बाळासाहेब गायकवाड, सुनील जाजगे, बाळू कोतकर, संभाजी सोनावणे, दादा घोलप, बबनराव वरपे, पोपट खामकर, पोपट धामणे यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, cricket शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.